Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेतील ज्येष्ठ नेते मोहन वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेत रोजगार मेळावा. होतकरू युवा उद्योजक आणि तरुणांनी लाभ घेण्याचे आवाहन. मिरजेतील ज्येष्ठ नेते तसेच गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर यांच्या 31 मे 2025 रोजी वाढदिवसाच्या निमित्ताने पंचक्रोशीतील युवकांना हाताला रोजगार तसेच युवा उद्योजकांना कल्याणकारी योजनांचा लाभ मिळण्यासाठी मिरजेतील शिक्षण महर्षी बापूजी साळुंके महाविद्यालय येथे 31 मे रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 4 या वेळेत तरुणांनी उपस्थित राहून लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने आणखी सामाजिक आरोग्यदायी उपक्रम सुद्धा राबवण्यात आले असून 1 जून ते 7 जूनपर्यंत मिरजेतील सिनर्जी हॉस्पिटलमध्ये मोफत अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी तसेच सर्व तपासणी होणार असून नागरिकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. युवकांसाठी भरण्यात आलेल्या रोजगार मेळाव्यात ब्रिटानिया, टाटा, बजाज, सोनालिका, सेट इंडिया यासारख्या कंपन्या युवकांना रोजगार देणार आहेत. तर इयत्ता सातवीपासून ते पदव्युत्तर ITI, engineering, diploma झालेल्या विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत. युवा उद्योजकासाठी नऊ आर्थिक विकास महामंडळाचे अधिकारी आणि प्रतिनिधी कर्ज योजनेची माहिती देण्यासाठी व लाभ कसा घ्यावा याबाबत अनमोल मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. शिवाय आरोग्य ते धनगरी ढोल स्पर्धा 2 जून रोजी मिरज शासकीय रुग्णालयातील रुग्णांसाठी प्रत्येक वार्डात डिश टीव्हीसह टीव्ही संच प्रदान करण्यात येणार असून या सर्व कार्यक्रमाचे आयोजन माननीय मोहन वनखंडे युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी केले आहे, अशी माहिती प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी दिली आहे.
ती तयारी चालली आहे. एकदा पक्क झालं गणेश की नक्की सांगतो.
भाजप का शिंदे गट?
काय करायचं मी कसं आहे, जो ट्रॅक ठरल्याशिवाय इकडे इकडे नको, नाहीतर वाट बघतात सर काय करा तुम्ही कसं आडवं घालतायत बाईक, हे बघणारे लोक भरपूर आहेत.
बरं, बॅनर कुठला, म्हणजे कुणाचे बॅनर?
हे युवा मंच भारतीय आपण मोहन वनखंडे सर युवा मंच सगळ्यांना धरून आता पक्षविरहित वाढदिवस हा घरगुती कार्यक्रम आहे, त्यामुळे पक्ष सगळेच माझ्यावर प्रेम करणार आहे. ओके.
ठीक आहे, यावर काय अजून बोलणार नाही.
आता काय नाही, आता त्यावर बोलायला तुम्हाला भरपूर आहे, फक्त वेळ आल्यानंतर. आता वनखंडे सरच पक्ष आहे, वनखंडे सर हाच पक्ष आहे.
पक्षविरहित आहे आता.
सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे. पत्रकारांना सगळे पत्रकार कुठल्या ना कुठल्या रोगामध्ये असतातच, हार्टचा प्रॉब्लेम असतो, त्यांना जरा हे करा आणि दुसरं म्हणजे आम्हाला एक रोजगार द्या, आम्हाला गरज आहे, कारण आमचे या हातातले काही चालत नाही, तर आम्हाला सगळ्या.
ओके. नाही, मला काय म्हणलं अरुण? काही नाही, त्यांनी अन्याय केला नाही, मी अलिप्त झालो नाही. नाही नाही, असं नाही आहे. त्या त्या वेळेला घेतलेले निर्णय योग्य होते, काही गोष्टी मनासारख्या झाल्यानंतर सगळ्या नाही. ऐका ना, मला माहिती आहे.
परवा पालकमंत्र्यांनी काय सांगितले, जे गेलेले आहेत, जे चुकून गेले परत आणि तो गोष्ट वेगळा, पण जे गेलेलेच आहेत त्यांना अजिबात घेणार नाही.
गद्दारांना झाला नाही म्हणलं. गद्दार कोण आहे?
ऐका ना, ऐका ना, खरं सांगतो प्लीज. मी काय होईल आज हे विषय बोललो की प्रेस डायव्हर्ट होईल माझी.
नाही, नाही, तिची बातमी येणारच आहे.
ऐका ना.
या कार्यक्रमाची बातमी येणारच आहे.
ऐका.
ना, मी तुम्हाला नक्की सांगतो, वाढदिवस झाल्यानंतर तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नाला आणि तुम्हाला अगदी फ्रंट लाईन घेता येईल, फ्रंट पेजला फ्रंट लाईन घेता येईल अशा बातम्या देतो.
ही पण बातमीच आहे आता.
होय.
फ्रंटलाईन येणार आहे.
पालकमंत्र्यांनी गद्दार म्हटलं तरी त्याला उत्तर देत नाही तुम्ही.
नाही, काय ते ऐका ना, ते गद्दार मला कुठं म्हणले? त्या गद्दाराला गाडी घेऊन फिरतायत, त्यांनाच गद्दार म्हणत असतील ना.
झाली बातमी.
झालं, तुम्हाला तेवढी चौकट टाकायला मोकळं झालं ना.